तर आता मी ज्वारी निवडून घेते आणि 3च किलो दळून आणणार, डायरेक्ट याच्यातच दळून आणते डब्यात, कारण मी याच्यातच ठेवते ज्वारीचं पीठ, याच्यातच टाकते. तर बघू शकता लाईट लागते, सेन्सर लाईट अशी आणलेली आहे.
नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता वाजले आहेत 12:45 वाजला आहे. जेवण वगैरे आमचं सगळं झालं. आता कियाराला लागली भूक, तर तिला मी आता ना दूध पोळी देते. आणि ते आम्हाला ना आता आपलं टेरेस गार्डनचं आहे ना, तर वुडन फेन्स असतं ना, म्हणजे कंपाऊंड वुडनचं वगैरे, तर तसं त्या पद्धतीचं करायचं आहे मला, अस्थेटिक लुकसारखं. कॅफे कसं असतं कॅफेसारखं करायचं, तर तेच चाललं, इकडून तिकडून फिरतोय आम्ही सारखं. तर आज सकाळी लवकर स्वयंपाक करून तिकडे गेलो होतो, बघून आलो. आता उद्या वगैरे आणून टाकायचे आहे मटेरियल सगळं, तर ते करेलच तुमच्यासोबत व्हिडिओ मी शेअर तसे. तर आता केरळ जेवण देते थोड्या वेळाने जाऊन ना. ज्वारी दळून आणायची, तर थोडीशी बघून घेते, निवडून घेणार आणि बघेल आता एवढी दळून आणेल, नाही तर 5 किलो 2-3च किलो दळून आणेल, बाकी ठेवून देईल. तर दळून आणायची आहे. तर आता केरळला मी जेवण देते पटकन आणि आपलं टेरेस पण थोडंसं क्लीन करून घेते, कारण उद्या साहित्य येईल ना, तिथे ठेवावं लागेल बाकीचं. तर ते तुम्हाला सांगतेच बाहेर गेल्यावर कसं आम्हाला करायचं आहे. तर चला आता केरळला पटापट जेवण देते आणि बोलते तुमच्याशी.
वाजले आहेत 3:45 आणि म्हटलं चला इथे निवडून घेऊ ज्वारी. तर मला ज्वारी भेटलेली आहे 37 रुपये किलोप्रमाणे भेटलेली आहे. ज्वारी एक असते आणि एक दादर असते. तर ज्वारी 37 रुपये किलोप्रमाणे असते आणि दादर असते ना ती 45 ते 50 रुपये किलोप्रमाणे. तर आता मी ज्वारी ही कशी वेट लॉससाठी वगैरे असते, त्याच्यामुळे ज्वारी घेऊन आलेली मी. आणि दादरची चव थोडीशी वेगळी असते, तर म्हणून मग ज्वारी स्वस्त पण पडते. तर चला आता पटापट निवडून आणि दळून आणते, त्याच्यानंतर मला टेरेस पण आवरायचं आहे.
चला.
तर आता मी ज्वारी निवडून घेते आणि 3च किलो दळून आणणार, डायरेक्ट याच्यातच दळून आणते डब्यात, कारण मी याच्यातच ठेवते ज्वारीचं पीठ, याच्यातच टाकते.
दळून आणते, बघू आता घाण आहे, घाण नसते काही. तर मी ही ज्वारी आपल्या मार्टमधून घेतलेली आहे. तुम्हाला डीमार्टला पण मिळेल ज्वारी. बहुतेक तिथे 40 ते 45 भाव असेल, पण हे 37 रुपयाने आणले मी. एक वाटी आणते का कियारा काढायला ज्वारी? हा, हे काही लागणार नाही बहुतेक. तर याच्यात आता ज्वारी दळून घेते पटापट. आण कियारा, कट कर. हा ना, मला आधी बघू दे घाण आहे की नाही. याच्यात नाही काहीच घाण ना, तर काहीच घाण नाहीये याच्यामध्ये. कट कर. ह्या ज्वारीमध्ये काहीच घाण नाहीये. मी फक्त म्हटलं बघून घेऊ. तर आता याच्यात टाकते अर्धी आणि दळून आणते, काहीच घाण नाहीये. एवढी तर बघू शकता, एवढी दळून आणते ज्वारी आणि एवढी ठेवून देते, एवढी नंतर दळून आणू. आणि आता थोडीशी बाजरी पण घेते, ती पण दळून आणते. तुला बाजरी निवडून घेते, त्यानंतर बोलते तुमच्याशी. तर इथे ना ज्वारी 3 किलो भरलेली आहे, 3 किलो दळून आणते. आणि बाजरी पण निवडून घेतली ती 2 किलो. तर आता एवढं दळून आणते पटकन जाऊन, कारण मला ना मुटकुळे वगैरे करायचे, त्यासाठी बाजरीचं पीठ, ज्वारीचं पीठ लागतंय, संपतंय सगळं भाकरीचं पीठ. तर आता कियारांनी जातो, चल येते ना दळायला, आल्यावर खा, चल चला.
आलं की लगेच मला ना टेरेस आवरायचं आहे, थोडं क्लीन करायचं आहे सगळा पसारा, कारण खूप कागद पानं वगैरे पडलेले आहे. तर असं क्लीन करायचं आहे आणि काय चेंजेस करायचे आम्हाला आहे इथे टेरेसमध्ये ते सुद्धा तुम्हाला थोड्या वेळाने शेअर करतेच आल्यानंतर. टेबल पण क्लीन करायचं आहे, खूप धुळीचा झालेला आहे. आता पटकन जाऊन दळून आणते, कारण ना पाऊस पण नाही, काहीच नाही आहे, चांगलं वातावरण आहे, तर दळून आणते पटकन. तर इथे गिरणीत आलेली दळायला, तर बघू आता कधी दळून देतात. आवाज येतो का नाही काय माहिती माझा. कियारा कियारा आली माझ्यासोबत. तर चला आता दळण करून मग घरी जावं लागेल, मला टेरेस पण आवरायचं आहे.
दळण टाकलं आणि बसलोय. आम्ही गेलो असतो ना, मग टाकलंच नसतं त्यांनी लवकर, म्हणून आम्ही इथे बसलोय. म्हणजे कसं आम्हाला बघून तरी पटकन टाकली थांबलोय असं. तर तेच दुकानातून थोडं दोन एक वस्तू घ्यायचं, घेऊन जायचं. आणि मला असं झालं कधी मी टेरेस आवरेल, घरी जाऊन टेबल क्लीन करायचंय. आज ऊन पडलं मस्त छान, तर आवरायला खूप छान वाटतं. आणि इथे मस्त कडुलिंबाचं झाड आहे, बघू शकता, किती छान दिसतंय ना. तर इथे पीठ दळून आणलेलं आहे, गरम गरम आहे, थोडंसं उघडून ठेवते. तर इथे हे बाजरीचं आणि ज्वारीचं, तर थोडं थंड होऊ देते. तर असं चला आता ना टेरेस आवरून घेते पटापट. आणि मागे कपड्यांचा ढीग दिसत असेल, धुतलेले कपडे आहे, घड्या करायचे आहे. आजच वाळले ते टाकलेले, काल परवा धुतलेले तर वाळतच नव्हते, पण आज मस्त ऊन पडलं तर वाळून गेले. पटकन आणून ठेवले इथे, तर ते आता घड्या करून ठेवेल थोड्या वेळाने. चला आता आपण टेरेस आवरायचं आहे मला. आता एक साईडला ट्रायपॉडला लावून देते मोबाईल आणि तुम्हाला पण दाखवते. चला. तर इथे आता मी पोर्च आवरायला आली. खूपच धूळ आहे आणि पसारा पण खालचा. तर आधी मी टेबल पुसून घेते वरचा. त्याच्यानंतर ना तुम्हाला इथे ही वस्तू दिसत असेल ना, हे सगळं मला द्यायचं आहे. भंगार, भंगार म्हणजे रद्दी वगैरे आहे. तर तो रद्दीवाला वगैरे आलाच नाही, आता उद्या आला तर पहिल्यांदा देऊन टाकेल. तर मला असं वाटतं हे सगळं ना गोणीत भरावं किंवा मग साईडला ठेवून देते आणि इकडचं आवरता येईल मला. तर चला आता कपडे याच्यात काढून ठेवले होते अर्धे, बाकीचे तर आता मी हे आवरून घेते पहिल्यांदा.
इतकी धूळ झालेली टेबलवर, आधी नॉर्मल पुसून घेते.
तर इथे मी टेरेस गार्डन आवरायला घेते आणि लवकरच आपल्या टेरेस गार्डनचा लुक एकदम चेंज दिसणार आहे. थोड्या दिवसांनी तुम्हाला दिसेलच ते. तर मस्त रिनोव्हेट करायचं आहे आम्हाला आमचं टेरेस गार्डन, कारण एकदम कॅफे लुक आहे ना तसा द्यायचा आहे मला. आणि माझ्या म्हणजे मनात खूप काय काय करायच्या गोष्टी आहेत ज्या मी टेरेस गार्डनमध्ये करणार आहे. तर त्याच्या आधी मी सगळं क्लीन करून घेते वगैरे. बाकीचं क्लीन करून ठेवलं ना मग बाकीचं कामं छान सुचतात की तिथे काय करायला पाहिजे, कुठे काय करायला पाहिजे. तर म्हणून मी आता पटापट टेबल वगैरे क्लीन करून घेतलेला आहे आणि हा टेबल पण आम्हाला चेंज करायचा आहे. तिथे आउटडोर जे असतात ना चेअर वगैरे तसं करायचं आहे. आणि इथे आता मी सगळं झाडून घेते, कारण खूपच ना घाण पडते पानांची वगैरे. तर मी झाडं पण कमी करणार आहे. जे आपले मोठे मोठे झाडं दिसतात ना फॉक्सटेल पाम वगैरे, ते सुद्धा खाली काढून ठेवायचे आहे. आणि मुलं हे खातात ना टेरेसमध्ये बसून चिप्स वगैरे कियारा विहान, तर ते कागद वगैरे खालीच टाकतात. तर बघू शकता. तर असे मी पूर्ण घाण पूर्ण काढून आणि साफ करून घेते सगळं. आणि इतकं छान वाटतं ना टेरेस गार्डन जेव्हा क्लीन होतं ना तेव्हा इतकं मस्त वाटतं, फ्रेश वाटतं. असं वाटतं तिथे बसून मस्त चहा प्यावं किंवा मग काहीतरी जेवण करावं वगैरे. छान असं छान वाटतं एकदम. मला तर खूपच आवडतं. रोज सकाळी मी उठल्या उठल्या आमच्या टेरेस गार्डनमध्ये जाऊन मस्त सगळे झाडं बघते, चहा पिते वगैरे, टाईम घालवते तिथे. खूपच फ्रेश आणि खूप छान वाटतं, फ्रेश हवा वाटते तिथली. आणि तेच समोर असं झाडं झुडपं असल्याने खूपच छान दिसतं, हवा पण छान येते एकदम. तर चला आता इथे पटापट पटापट मी झाडून वगैरे घेते, क्लीन करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी.
तर आता हे पानं पण पुसून घेते हे फिडल फायकसचे. तर त्याच्यावर पण इतकी धूळ होती ना. आता पोर्च आवरलाच आहे आणि फरशी पुसून घेईल थोड्या वेळाने खालची.
तर इथे थोडंफार पुसून घेतलेलं आहे. एक दिवस हे ना फ्रेंच डोर पुसायचे आहे. तर असं तर झालेलं आहे आवरून. टेबल पुसून घेते तो. तर हा आमचा ना पहिला टिपॉय आहे. तर हा तर काय आता नाही, मध्ये आहे मोठा टिपॉय, तर हा पण देऊन टाकायचा आहे. तर इथे पोर्च आवरून झाला आहे, आता फक्त पुसून घ्यायचे, थोड्या वेळाने पुसून घेईल. आणि हा भंगार दिसतो आहे ना तुम्हाला, तो उद्या देऊन टाकेल. भंगारवाला आला ना त्याला रद्दी वगैरे सगळं देऊन टाकणार आहे. इतका पसारा आहे ना, नको केलं. हा उद्या धुवून बाउली ठेवू, ती छीची झाली ना. आणि हा तुम्हाला सांगायचं आहे, तर आम्ही उडन ते फळ्या आहेत ना उडनच्या, तर त्या पाईनवूडच्या, त्याला काय म्हणतात, मी सकाळी बोलली ते ना, हा, तर ते लावायचं आहे थोडं डेकोरेशन. हे ग्रीन कपडा आहे ना तो सगळं काढून टाकायचा आहे. तिथून इथून पूर्ण लावायच्या आहे फळ्या, त्या उडन फळ्या बॅकयार्डला असतात ना, बाहेर गार्डन मध्ये वगैरे, त्या त्या कॅफेमध्ये असतात, कॅफेमध्ये वगैरे असतात ना, त्या पद्धतीने पूर्ण अशा फळ्या लावायच्या आहे सगळ्या आणि खूपच छान दिसणार आहे. तर उद्या तो माल आणून टाकायचा आहे, मटेरियल आणून टाकायचा आहे आणि पूर्ण बसून घ्यायचे आहे आणि पूर्ण फायनल लुक तुम्हाला पूर्ण झाल्यावर दाखवेलच मी, तसं थोडं थोडं मध्ये शेअर करेल, पण आपल्या बाल्कनीचा पूर्ण फायनल लुक दाखवेल. आणि हे झाड दिसतंय ना तुम्हाला मोठे आपले याचे, तर ते सुद्धा काढून टाकायचे आहे. तर ते ते कारण मोठे वरती लागून जातात, तर ते सुद्धा काढून खाली टाकायचे आहे. हे झाड टाकायचं आहे खाली, हे न्यायचं आहे. बरेचसे झाड आहे ना खाली घेऊन जायचे, फक्त 3-4 झाडं ठेवणार मी, जास्त झाडं ठेवणार नाहीये. आणि बाकी शोचे असतात ना इंडोर प्लांट तेवढीच ठेवणार, बाकीचे तर खाली घेऊन जाणार. कुंड्या ज्या रिकाम्या पडलेल्या त्या पण खाली घेऊन जाणार. आणि असं आपला टेरेस गार्डनचा लुक छान होईल, एकदम मस्त दिसेल. कॅफे सारखा लुक करायचा आहे. तर म्हटलं चला सुरुवात करू आज किंवा उद्यापासून. तर आज थोडंसं क्लिनिंग करून घेतलं, म्हटलं चला क्लीन करून घेऊ आणि उद्या मग फळ्या वगैरे आणल्या तर इथेच टाकावं लागतील या ठिकाणी. तर असं तर मी खूप एक्सायटेड आहे की आपली बाल्कनी एकदम छान दिसणार, छान जेवता येईल किंवा मग चहा कॉफी घेता येईल बाहेर बसून. आणि मला खूप आवडतं गार्डनिंगचं, मला ना गार्डनचं खूप आवडतं, झाडं पण खूप आवडतात. पण मला ही झाडं खूप मला इतके फेवरेट होते माझी झाडं, पण हे वरती उंच लागून जातं त्याला पान, तर वाढायला प्रॉब्लेम येतील, तर त्याच्यामुळे ना ही मोठी झाडं खाली नेऊन ठेवायची आहे. तर तर असं प्लॅन आहे. बघू आता उद्या वगैरे परत झाडं जेव्हा काढू ना आम्ही तेव्हा तुम्हाला दाखवेलच, कारण इतकी मोठं झाड आहे ना, आता न्यायचं कसं ते टेन्शन आलेलं आहे. बघू आता. आणि पूर्ण रिकामं होईल तेवढं पॅक होईल, मस्त छान असं करायचं आहे. चला आता आपलं टेरेस आवरून झालं आहे. हात वगैरे धुवून घेते, हात तोंड हात पाय, आणि त्याच्यानंतर टेरेस पण पुसून काढणार मी. काय शूज नको, खराब होऊन जातात ना ते, ते ठेवून द्यावं लागतील. तर अशी आपली बाल्कनी दिसते मस्त. पानं पण पुसून घेतली फायकटची, टेबल क्लीन करून घेतला बघू शकता. आणि हे सगळा भंगार आहे तो द्यायचा आहे. हो, तर असं क्लीन करून घेतलेलं आहे सगळं. टेबल पण क्लीन थोडासा करून घेतला. पूर्ण हे पॅक करून टाकायचं आहे आम्हाला, ग्रीन कपडा काढून टाकायचा. आणि आपलं फायनल खूप छान दिसणारे गार्डन बघू शकता. तर असं आपला गार्डनचा लुक राहणार आहे. तुम्हाला तुमच्यासोबत मी शेअर केलंच कसा राहणार आहे. तर तेच आता हातपाय धुते, चहा वगैरे ठेवते माझ्यासाठी, आणि मग बोलेलच तुमच्याशी संध्याकाळी. नको काही काढू. चला चहा वगैरे ठेवते. बघू शकता आपलं पोर्च. कियाराने वगैरे सायकल काढून मागितली खेळायला. छान दिसतंय ना, एकदम मस्त दिसतंय. पाण्यात तर मस्त क्लीन करून घेतले छान.
आता चहा ठेव, थोडासा आराम करत होती आणि इतकं छान वेदर झालेलं आहे ना, एकदम माझ्या चेहऱ्यावर तुम्हाला दिसत असेल एकदम मस्त असं ऑरेंज ऑरेंज वातावरण झालंय. तर बघू शकता आज टेरेस गार्डन आवरला आणि मस्त छान व्ह्यू पण बघायला मिळाला, बघू शकता. आणि इतकं छान ऑरेंज वाटतंय ना, वाव. बघू शकता तिकडे पूर्ण पिंक ऑरेंज असं येलो झालेलं आहे. वाव, खूप छान झालं. काय काय हा सायकल. आणि आपला टेबल पण किती सुंदर दिसतोय. आता चहा ठेवेल, मस्त चहा पेईल, ते पण बाहेर येऊन मस्त बसेल. खूप भारी दिसतंय ना. लागलं, सॉरी. तर कपडे धुतले, कपडे वाळत केलेले आहे. चला आता मी माझ्यासाठी मस्त चहा ठेवते. असं सुंदर वातावरण म्हटलं तर तुमच्यासोबत शेअर करू. चला बघू शकता. चला काल DIY मधून ना सेन्सर लाईट आणली होती एक, लावून बघितली, म्हटलं ड्रावरमध्ये लावून बघू, तर उघडलं की लगेच सेन्सर लाईट लागते. आणि इथे चहा पण ठेवलेला आहे माझ्यासाठी, दूध तापत ठेवलेलं आहे. तुम्हाला दाखवते सेन्सर लाईट कसं छान काम करते.
तर बघू शकता, लाईट लागते, सेन्सर लाईट अशी आणलेली आहे, इथे लावलेली बघू शकता. असं उघडलं का लागते आणि बंद करून घ्यायचं. मग मला ना इथल्या पण ड्रावर्सला आणायची आहे. हे बघू शकता, अशी लागते. आणून बघितल्या आम्ही, DIYमध्ये होत्या सेन्सर लाईट. म्हटलं चला आणून बघू आणि यूज करून बघू, पण मस्त लागते, वर्क करते छान. तर म्हटलं ह्या इकडच्या एक, दोन आणि तीन, आणि म्हटलं इथे पण, इथे जमतं इथे पण अशा सेन्सर लाईट लावून घेऊ किंवा इथल्या ड्रावर्सला इथल्या ते पण लावून घेऊ. तर चला आता इथे चहा मस्त होतोय. अंधार होऊन गेला, मला बाहेर बसून बसून चहा प्यायचा होता पण अंधार होऊन गेला, बघू शकता. चला आता स्वयंपाकाचं आज सकाळची वांगे बटाटे म्हणजे दुपारीच केलं होतं जे स्वयंपाक वैभवला जाण्यासाठी, कारण ते दुपारी गेले हॉस्पिटलला, तेव्हा टिफिन केला. तर त्यांना वांगे बटाट्याची भाजी रशाची केली, त्याच्यानंतर पोळ्या, भात आणि वांग्याची भाजी, बटाटा आणि वांग्याची भाजी आहे आता. आणि दुसरी याची तांदुळक्याची पण भाजी आहे. बघते आता काय करायचं, विहानला विचारते. चला तर चहा झाला की बोलते तुमच्याशी.